महाराष्ट्राचं पूर्वापार आणि गावरान खाद्य म्हणजे पिठलं भाकरी आणि खरडा. छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांपासून ते अगदी एखाद्या झोपडीत राहणाऱ्या कष्टकरी माणसाची भूक भागवणारा आहार म्हणजे पिठलं भाकरी. तुम्हाला जर मस्त पिठलं भाकरी खायची इच्छा असेल तर शाहूपुरी बीटी कॉलेज जवळच्या रघुवीर कॅफेमध्ये डोळे झाकून जा. एकोणीसशे त्रेसष्ट साली सुरू झालेल्या कॅफे रघुवीरनं आजवर असंख्य लोकांची क्षुधा शांती केली आहे. पोटभर जेवण किंवा तृप्त होईल अशी पिठलं भाकरी म्हणजे रघुवीर कॅफेची खासियत आहे. म्हणूनच आजच्या टेस्टी कोल्हापूरमध्ये चव घेऊया अस्सल मराठमोळ्या पिठलं भाकरी आणि खरड्याची. Kolhapur आतील शाहूपुरी बीटी कॉलेजजवळ असलेलं कॅफे रघुवीर खऱ्या खवय्याला नक्कीच माहीत असणार, कारण अस्सल महाराष्ट्रीयन पिठलं भाकरी आणि खरडा हा मेनू इथं कायम मिळतो. एकोणीसशे त्रेसष्ट साली ज्ञानदेव तुकाराम खुटाळे यांनी हे छोटंसं हॉटेल सुरू केलं. त्यावेळी भजी, वडा, मिसळ, कटवडा, जिलेबी, खाजा, बालुशाही बर्फी असे टिपिकल पदार्थ मिळायचे. सर्वसामान्य गोरगरिबांना परवडणारं हॉटेल म्हणून रघुवीर हॉटेलची ओळख पहिल्यापासून आजपर्यंत कायम आहे. त्यावेळी अवघ्या एक रुपयात पोटभर मिसळ मिळायची. एकोणीसशे पंच्याण्णव पासून या हॉटेलमध्ये जेवण मिळायला लागलं. त्यातही प्रामुख्यानं पिठलं भाकरी आणि हिरव्या मिरचीचा खरडा हा मेनू खूपच लोकप्रिय ठरला. दोन गरमागरम टम्म फुगलेल्या भाकरी, मध्यम पातळ असं पिठलं, उसळ आणि खरडा असं जेवण केवळ पन्नास रुपयात मिळतं. तर त्याच्या जोडीनं कोशिंबीर, आमटी, भात, दही वाटी घेतली तर ऐंशी रुपयात माणूस पोटभर जेवू शकतो. त्यामुळं हे हॉटेल नाही तर प्रेमानं खाऊ घालणारं अन्नछत्र आहे असं म्हणावं लागेल. कारण वयाच्या नवव्या वर्षापासून या खानावळीत काम करणाऱ्या रघुनं फक्त व्यवसाय म्हणून रघुवीर कॅफेकडं कधीच पाहिलं नाही. भुकेल्याला पोटभर खाऊ घालावं आणि त्याची नाममात्र किंमत घ्यावी हा रघुचा दृष्टिकोन असतो. म्हणून तर ऐंशी रुपयात उत्तम चवीचं जेवण आणि खास करून पिठलं भाकरी इथं मिळते. दोन हजार अकराला मालक ज्ञानदेव खुटाळे यांचं निधन झालं, पण त्यांच्या हाताखाली तयार झालेला मुलगा रघुनं हे छोटेखानी हॉटेल उत्तमरित्या सांभाळून चव आणि सेवा हे सूत्र कायम ठेवलंय. सध्या सकाळी मिळणारी इथली मिसळही प्रसिद्ध आहे. तर सकाळी अकरा ते तीन आणि संध्याकाळी सात ते दहा या वेळेत मिळणारं पोटभर साधं शाकाहारी जेवण खरोखरच टेस्टी आणि समाधानकारक असतं. त्यामुळं पिठलं भाकरी खायची असेल तर कॅफे रघुवीर बेस्ट ऑप्शन आहे.